कोल्हापुरातील वारे वसाहत संभाजीनगर परिसरात शनिवारी रात्री दोन गटात झालेली वादावादी आणि हाणामारीच्या पार्श्वभूमीवर 10 ते 12 जणांच्या मद्यधुंद टोळक्यानं राजेंद्रनगर झोपडपट्टीसह परिसरात रविवारी मध्यरात्री प्रचंड दहशत माजवली. नंग्या तलवारी, कोयता, एडक्यासह धारदार शस्त्रांनी रस्त्यावरील टेम्पो, रिक्षासह 10 वाहनांची तोडफोड करून मोठं नुकसान केलं. प्रमुख चौकासह घरांवर दगडफेक केली. या घटनेमुळे राजेंद्रनगर झोपडपट्टीसह परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला आहे. रविवारी दिवसभर पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. राजारामपुरी पोलिसांनी टोळीची धरपकड सुरू केली आहे. रात्री उशिरापर्यंत चौघांच्या मुसक्या आवळल्या. सादिक मोहम्मद पाटणकर, वय वर्ष 19, राहणार लक्षतीर्थ वसाहत. शुभम चिंतामणी बुवा, वय वर्ष 22, राहणार कात्यायनी कॉम्प्लेक्स, कळंबा, तालुका करवीर. सुमित स्वस्तिक कांबळे, वय वर्ष 19, सुधाकर जोशीनगर, संभाजीनगर. शोएब सिकंदर शेख, वय वर्ष 20, राहणार शिवाजीराव चव्हाण हॉलसमोर, राजेंद्रनगर अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. आणखी काही संशयित पसार आहेत, त्यांनाही लवकरच अटक करण्यात येईल असं पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांनी सांगितलं. या टोळक्यानं मध्यरात्री 2:30 ते 3 यापर्यंत झोपडपट्टी परिसरात धारदार शस्त्रासह मोठमोठ्या दगडांचा मारा करून 10 वाहनांची तोडफोड केली आहे. बहुतांशी वाहनाच्या काचाही फोडल्यात. या टोळक्यानं दत्तमंदिर परिसरात मोठमोठ्याने शिवीगाळ करून ठार मारण्याची धमकी दिल्याचंही संतप्त नागरिकांनी सांगितलं. तरुणांच्या दोन गटातील वादावादी अथवा हाणामारीच्या घटनेशी काडीमात्र संबंध नसलेल्या रहिवाशांच्या घरावर दगडफेक करून रस्त्यावर पार्किंग केलेल्या वाहनांची तोडफोड करून झाल्यानं परिसरात संतापाची लाट उसळली आहे. मालमत्तेचं नुकसान करणाऱ्या हल्लेखोरांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. कोल्हापूर प्रतिनिधी, Marathi S News.